2 वर्षाचं लेकरू रडत होतं राव. आई गेली त्याचीच डोळ्यासमोर. शोभा, अरे काय त्याच्या तोंडाकडं बघतो रे, अरे घे की त्याला कडव, अरे त्याला स्तनपान करायचंय रे, म्हणून ते व्याकुळ झाले बघ, त्याला भूक लागली. तुला माहिती का हिची अवस्था कोणी केली? त्या सैतानाने इज्जत लुटली आहे तिची. अरे इज्जत नाही रे, तिचा हातपाय तोडून टाकलं रे बाबा. महाराजांनी स्वतःच्या अंगावरची शाल आईच्या अंगावर टाकली. मा, अरे काय झालं हे महाराष्ट्राचं? आता तुझ्याकडे जबाबदारी आहे राजा, तुला एक दिवशी महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय, तुला छत्रपती या रयतेसाठी व्हायचंय. ऐका, महाराजांनी लेकराला कडव घेतलं, त्याच्या तोंडावरून हात फिरवला आणि महाराज सांगतात, आई अनेक जणांनी अभिषेक केले असतील ग कशाचे, पण रक्ताचा अभिषेक करत शपथ घेणार हा राजा यापरी या महाराष्ट्रातलं एकही लेकरू अनाथ होणार नाही आणि माता भगिनींच्या इज्जतीला हात लागणार नाही. रक्ताचा अभिषेक घेत जगातील एकमेव राजांनी शपथ घेतली, ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले. रक्ताचा अभिषेक केला. काय राजांचं कर्तृत्व भारास आलं. आणि मग हे राजांचं कर्तृत्व तानाने बघितलं होतं, तेव्हा राजा ताना गुडघ्यावर बसला होता. राजा देणार ना वैडा? राजा सांगतात ताना, अरे येडायस करत, तुझा पोराचं लग्न आहे, अरे बाप पाहिजे रे, बाप गेल्यावर गेलं की सगळं संपलं की. अरे तू जर तिथं लढायला गेला, रायबा इकडं लग्नाला. हे बाप लय आयुष्यात महत्वाचा बाप आहे ना बाप. आमचे परमस्नेही मित्र सोपनदादांनी बाप सांगितलं असेल, प्रत्येकाची शैली आहे वेगळी. बघा, मी बी आई सांगतोय, मी बी बाप सांगतोय, ते बी सांगणार, पण तुम्हाला वेगळं पण जाणवणार प्रत्येकाच्यात. खरं सांगतो, बाप लय निराळा आहे, बापाचं कर्तृत्वच वेगळं आहे. ही बसलेली म्हातारी माणसं आहेत ना, ही म्हातारी नव्हतीच हो, त्यांनी आमच्या तारुण्यासाठी त्यांचं तारुण्य खर्च केलंय. म्हणून त्याग या शब्दाचा अर्थ म्हणजे बाप आहे. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. लई खर्च केला हो, लई त्रास सहन केला. आम्ही विराट कोहलीसाठी टाळ्या वाजवल्या टीव्ही बघताना, ह्या स्टंपपासून त्या स्टंपपर्यंत रन काढले, पण आम्ही कधी आमच्या बापासाठी वाजवल्या का टाळ्या, ह्या बांधाव आणि त्या बांधाव? हे पोरा माझी एकच विनंती आहे, आणि आम्ही बी तेच करतो बघा. तुमचा बाप मरायच्या आधी त्याला मिठी मारून या बरं का. अशी मिठी मारा ना, सोडू नका अजिबात, गच्चम धरा त्याला असा. तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला वाटतंय ते कठोर काळजाचे, त्यांनी लय झापडी दिल्यात आपल्याला. नाही नाही, त्यांनी संस्काराची चापट मारली आमच्या गालावर. तुमच्यासाठी व्याकुळ झालाय तो दिवस रात्र. तुम्ही अशी मिठी मारा ना त्याला, तुम्हाला मी गॅरंटी देऊन या गादीहून सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो, तुमच्या आधी तुमचं म्हातारं तुमच्या गळ्यात पडून रडत, 100% रडतं. अहो मी बघितलं तर लई त्यागाचं आहे ते, ते दिसतंय असं नाही, लई मोठा त्याग केलाय त्यांनी आयुष्यात.
ताना म्हणतो, राज अरे या दोन हातांनी तुमची सेवा केली राव, आजपर्यंत काहीच नाही मागितलं. हे वतन, हे जागीर, हे सगळी तुम्ही नावाव करून द्यायला तयार होते. तुमच्या छातीवर वार झाले ना, तानाने तानाचा देह मध्ये टाकला, इथं वार झाले राज. बायका पोरं घरी झोपली होती, शांत पडलो मी. सगळ्यांनी हळदीचे लेप लावले हो राज, पण हळदीतून रक्त बाहेर येत होतं, पण तरी तानाच्या चेहऱ्यावर हास्य होतं. राजाचे डोळे भरून आले. आता राजा म्हणतो, काय रे झालं? राजा खरं सांगू, बायका पोरं लई रडत होती हो, पण माझ्या चेहऱ्यावर हास्य का होतं माहिती का? मी जे वार घेतले ना ते साधारण नव्हते. हे ते या स्वराज्याचा राजा छत्रपती शिवाजी राजांच्या देहावरचे वार घ्यायचं भाग्य लाभलं ना, म्हणून माझ्या चेहऱ्यावर हास्य होतं. राजा म्हणतो, ताना अरे तुझ्यासारखा मावळा परत स्वराज्याला मिळणं अवघड आहे रे, म्हणून तुला पाठवत नाही, बाकी काय रे? अरे माझा जीव आहे तुझ्यावर ताना, अरे तू एकदा गेला की परत नाही येत रे बाबा. अरे मला माहिती आहे तो उदय भान कसा आहे. मग राज माणूस गेला की परत येणार नाही तुम्हाला माहिती आहे ना, मग जाणार तुम्ही बी. पण आमचं म्हणणं असे, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा. तुमची गरज आहे राज महाराष्ट्राला, आम्ही आहेच की राज. ऐकलं नाही तानाने अजिबात. मग राजा दोन हाताने सेवा केली ना तुमची, आजपर्यंत मागितलं का तुम्हाला? ज्या ज्या वेळेस तुम्ही विचारलं माग, नाही मागितलं राज. राजा आज मागू का? राजा म्हणतात, ताना या देहातला प्राण जरी मागितला ना या क्षणाला तुझ्यासाठी 2 मिनिटात प्राण काढ, तू माग. राजा प्राण देणार ना हो? हो राजा, अरे प्राण देणार का? पण राजा ऐका ना, तुमच्या देहातला प्राण नका देऊ, फक्त कोंढाण्याची मोहीम माझ्या पदरात टाका, द्या इडा. जातो हा तान्हा आणि घेतो तो कोंढाणा. हे हातातला इडा तानाजी मालुसरेंच्या हातावर ठेवला. जा रणी निघत शूर न पाहे माघार, जाताना परत माघार बघू नको. याचा अर्थ कळला का? तानाला माघार बघायला लावलं नाही का? प्राण अडकला होता तानाजी मालुसऱ्यात. अशी मित्र पाहिजे आयुष्यात, अशी माणसं जपायची. इथं अशी पोरं असते आणि त्यांच्या आयुष्यातला एखादा जरी वगळून गेला ना आयुष्यातनी, कसा बी जाऊ देत, त्याच्या आठवणी त्या आयुष्यभर. माणसाला माणसाच्या सवयी झालेल्या असतात, राजाला सवय झाली ती तानाची. उतरला गडाच्या पायऱ्या, गेले तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, शेलार मामा. मामा युद्धात नाहीत, मामा ज्येष्ठ आहेत, लग्न घरी मामा होते. या युद्धात शेलार मामा नाहीत. इतिहास बारकाईने अभ्यासला पाहिजे आम्ही. यशवंती घोरपड या इतिहासात नाही, यशवंत घोरपडे नावाचे मावळे या इतिहासात आहेत, लक्षात घ्या. तानाजी मालुसरेंनी आई 7-8 पायऱ्या खाली उतरले असतील आणि परत रिटर्न फिरला ताना. सूर्या जा, युद्धाची तयारी कर. दादा तू आलो रे मी.
राजे हितगुज करत होते मासाहेब जिजाऊंशी. ताना फिरला आणि खांद्यावर हात ठेवला राजाच्या. काहीच नाही बोलला आणि डायरेक्ट राजाला मिठी मारली. राजा म्हणतो, काय रे ताना, अरे काय झालं? काय नाही राज, अजून एक मागू का? जशी मी तुम्हाला आता मिठी मारली ना, तशी ह्याच्या देहातला प्राण जायच्या आधी एकदा तुम्ही मला मिठी मारायला येताल का राज? हे डोळे भरून आले राजाचे. काय शब्द होते, हृदयाला गर करून गेले राव. राजासाठी आपण नाही रडायचं तर रडायचं कोणासाठी? संतांसाठी, देवासाठी, मायबापासाठी, या महापुरुषांसाठी आमचे डोळे भरूनच आले पाहिजेत. राजा अजून एक मागू का? अरे तू कशाला आला रे ताना? अरे तुला म्हणलो ना मागू नको, एकच राज माग. मागितलं काय ऐका बरं का, हे जे मागितलं ना त्यात लई गमक आहे इतिहासाचं. ताना माग, आता मृत्यू मागितला ना, आता माग तुला काय हवंय ते. राग आला राजाला. राज आई बघा बरं तुम्ही साक्षीला आहे. मासाहेब जिजाऊ सांगतात, मागताना दिल रे तुला राजा. राजा म्हणतो, बोलताना लवकर वेळ होतोय. राज ज्या दिवशी तुम्ही छत्रपती होताल ना राज, 32 मनाचं सिंहासन तुमच्यासाठी तिथं विराजमान होताल ना, आणि तुमची पावलं सिंहासनाकडे निघतील ना, मला माहिती आहे तो दिवस नक्कीच येणार राज. त्या दिवशी आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच आणि फ्रेंच हे तुम्हाला मुजरा करत असतील राज. पण त्या दिवशी फक्त एकच काम करा, सिंहासनावर बसायच्या आधी तुमच्या तानाजीची एकदा आठवण काढा राज. भास मग पवित्र पावन झाला तुमचा ताना. हे कधी न रडणारा राजा आता तानाजी मालुसरेंच्या गळ्यात पडून रडत होता राव. ताना अरे तुझी गरज होती रा आम्हाला बाबा. राजा माहिती मला बी आणि राईत माहिती तुम्हाला बी की मी परत येत नसतो, पण एक शब्द देऊ का, गवताची गंज पेटवत नाही ना आणि उदयभानाला उभा फाडत नाही ना, तोवर तुमचा ताना प्राण सोडत नाही. याला मराठ्याची कमिटमेंट म्हणतात दादा. शब्द दिला, प्राण जाय पर वचन न जाय. गेला की लढायला, लढला ना ना, जबरदस्त वार झाले. ए 7 फुटाचा उदयभान समोर होता. तानाचा वार उदयभानावर, उदयभानाची समशेर तानावर सर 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 करत वार होत होते. जबरदस्त यातनांचा कळो, रक्त बंबाळ शरीर, जबरदस्त लढत होता ताना. ए हात तुटला, ढाल तुटली तरी लढत राहिला. डोक्यापासून नखापर्यंत वार झाले तरी लढत राहिला. हल्ला नाही, डुलला नाही, हल्ला नाही, तरी लढत राहिला. ए राजे राज राज राज, राजाला सांगितलंय गवताची गंज पेटवायची. सूर्या, अरे हे सूर्या, अरे उठ, अरे बघ बघ दुश्मन मोठा आहे. दुश्मन मारला, सगळे सैनिक बऱ्यापैकी दुश्मन मारले, 50-50 दुश्मन शिल्लक राहिले आणि उदयभानाचं वार तानाजी मालुसरेंच्या देहावर झाले. संपला ताना, ए धारा तीर्थी पडला. आणि उदयभान सांगतो, ए सूर्या, ए सूर्या, अरे गेला तुझा भाऊ, लई छातीवरती करून आला होता ना, त्याला म्हणा उदयभानाचा नाद नाही करायचा, गेला तो बघ.
सूर्या त्याला म्हणावं तू जरा हो घे, अजून संपला नाही ताना, अजून गवताची गंज पेटलेली नाही, माझा राजा माझी वाट बघतोय बघ. मावळे कुठे गेले रे सूर्या? सूर्या सांगतो दादा मावळे पळून गेले, पण मी परतीचे दोर कापलेत आता. ऐका बरं का, याच्यातलं गमक आहे. परतीचे दोर कापले याचा अर्थ जर माणसं यशावर निघाली ना आणि तिथं अप्स अँड डाऊन झाले ना तर परत यायचं नसतं, परतीचे दोर कापून टाकायचे, यश संपादित करायचं आणि मगच खऱ्या अर्थानं शांत बसायचं. तरुणांनो, तानानी सूर्यानी परतीचे दोर कापले आणि मावळ्यांना सांगितलं, मावळ्यांनो उड्या मारून पडाल तर भ्याड समजले जाल आणि लढून माराल ना तर इतिहासात नाव कोरलं जाईल. माघारी फिरा. प्रत्येक जण माघारी फिरला आणि असा लढला ना, हा संपला होता होता तानाजी मालुसरे संपले, काहीच नाही राहिलो. तुम्ही आता इथं फोटो बघितला का, कसला रुद्र अवतार आहे. तुम्ही लय भारी केलं बरं काही, एकच नंबर देखणं लय भारी. हे बघूनच कीर्तन करायला ऊर्जा निर्माण होते आल्यानंतर स्टेजवर. ताना खाली पडला ना एवढा बी हात हलत नव्हता. ताना काय म्हणतो माहिती का, काय रे म्हणतोय तो उदयभान. उदयभान म्हणतोय मेलेल्या सापा मी दोफट्या नाही मारत. ए सूर्या, अरे मी लोय तवा मी तवा, असा हात धर माझा आणि मला उभा कर. त्या उदयभानाला म्हणायचं एक वार तू करायचा आणि एक वार मी करणार, बघू कुणाच्या वारात लय ताकद आहे. ज्याचा वार मोठा कोंढाणा त्याचा. एका वारात त्यांनी संपवला, जो संपल ना हे तो संपला आणि जो राहिला ना तो जिंकला, कोंढाणा त्याचा. सूर्या म्हणतो दादा काय, सूर्या घॅप राहिलंय माझ्यात अजून भरपूर काही, माझ्या राजा वाट बघतोय, पण ऐक ना सूर्या, जर मी गेलो ना एकदा माझं डोकं राजाला मांडीव घ्यायला लाव आणि उघडे राहिलेले डोळे आहेत ना त्याच्या हाताने झाकायला लाव रे, अरे मग लय भारी वाटन. सूर्याचे डोळे रडून अरे भाऊ अशी असावेत का रे, ही अशी भावकी असावी, जीवाला जीव देणारी, प्रेम करणारी. काही काही भावकी लय वांगाळ, एक वांगाळ असते अख्खी नसते वांगाळ बघा, एक येडपट असते अख्ख्या काड्या टाकते सगळीकडे. भाऊ जपा बरं का, प्रेम जपा, मित्र लय जपा. एकदा गेली की गेली माणसं परत मिळत नाहीत. साहेब परत आलो ना एक नवीन शौर्यगाथा घेऊन येईन. ऐका आई. आणि मग सूर्याजी मालुसरे सांगतात, दादा उठवतो रे तुला, उभं केलं. उदयभान हसत होता. ही परिस्थिती सगळ्यांसोबत होती बरं. जेव्हा दुश्मन सगळ्यात मोठा असतो, दुश्मन नाही समजायचा, ती परिस्थिती असते आपल्यासमोर आणि आपण अडचणीत असतो. पोरांनो आता सोबत चला. त्यावेळेस सगळी तुमच्याकडे बघून टपलेली असतात, ह्यो संपला आता, ह्यो उभा नाही राहत. अरे तेच सुवर्ण क्षण असतो, ती संधी असते आपल्यासाठी, ती देवानीच दिलेली असते. अडचणीच्या छाताडावर ज्याला पाय देता आला ना, ज्याला संघर्ष करता आला ना, आणि मगच त्याचं संघर्षाच्या गाथेत नाव लिहिलं जातं. अडचणीच्या छाताडावर पाय देता आला पाहिजे, फेस करता आला पाहिजेत अडचणी. म्हणून मग असे सांगितलं, हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार. तुम्ही निघाले ना पोरांनो काम करायला, घाबरायचं नाही. एकदा निघाले लई माणसं आडवी येतील तुम्हाला, त्यातल्या त्यात तुमचा पाहुणा रावळा तर लई डांब राटत्यात. तुम्हाला कधीच तुमचं यश त्याला पचणार नाही, कधीच. मग विषय राजकारणाचा असो, हाती चले बाजार कुत्ते भुके हजार.
ऐका ऐका ऐका, चांगलं काम करणाऱ्याच लोक मागं वाढतात, वांगाळांना अडचणी नाही तिथं. खरबडीत रस्त्याला गतिरोधक आहेत का? खरबडीत रस्त्याला गतिरोधक नाही, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक हे 100% असणार, लक्षात घ्या. पण आता तुमच्या हातात आहे, पक्षाचा विषय सोडा बरं का, पक्षाचा विषय गडीभर बाजूला ठेवा. माझा काय कुठला पक्ष नाही, पण राजकारण हे सुंदर समाजकारण आहे. तरुणांनो, तुम्हाला उभं राहायचं ना, निश्चित तुम्ही राजकारणात या, पण स्वबळावर या. नाही तर आई 300 रुपयावर रोजाव गेली, बाप 500 रुपये रोजाव गेला आणि तुझं चाललंय येऊन येऊन येणार कोण? अरे घरची परिस्थिती नाही रे बाबा तुझ्या. आधी घरची परिस्थिती व्यवस्थित करा, त्यांना ऐश्वर्याने वाटू द्या माझं पोरगं समाजासाठी कार्य करते. विषय पक्षाचा घेऊच नका, आता पक्ष बाजूला ठेवा. आम्ही ज्यांच्याबरोबर गेले ते आमचे राहिले नाहीत. लक्ष देऊ नाही का माझं बोलणं काय आहे? माणूस चांगला आहे ना अजय भाऊ, मग माणसाच्या मागं आम्ही उभं राहिलं पाहिजे गड्या. माणूस चांगला आहे, विषय पक्षाचा जोडा हो, त्याच्या मागं उभं राहिलं. तो धर्मासाठी काम करतो, तो देवासाठी काम करतो, तो समाजासाठी काम करतो, सगळ्यांना एकत्र करतो ना, मग हा माणूस चांगला आहे, लक्षात घ्या. मी अशा अनेक माणसं बघितली हो. लोक म्हणतात राजकारणावर बोलायचं नाही, का नाही बोलायचं? त्यांची धावपळ नाही होय. सकाळपासून उठायचं, ह्यो धावा त्यो धावा, हे वर्ष श्राद्ध, ह्याला गाठी बिठी, परत रात्री 2 वाजता झोपायचं, परत सकाळी उठायचं. मग त्यांच्याबद्दल कोण पॉझिटिव्ह बोलणार? नेहमीच निगेटिव्ह बोलते तो लोक. सकारात्मक दृष्टिकोन कीर्तनातूनच आई निर्माण झाला पाहिजे नाही. ऐका ऐका, मला तुमचे चेहरे सांगतात की अजून 15 मिनिटं घ्या, पण मी 2च मिनिटं घेणार आहे. कारण आमच्या दादाने अफजल खान फाडलेला आहे, मी आता फाडत नाही, मी पुन्हा आले अफजल खान फाडीन. अफजल फाडला ना, इथं अशा अंगाव काटे येतात, इथं इथं अशी शहार येतात, हे धमन्यात रक्त आहे ना असं सळसळ सळसळ करतं, हे सहन होत नाही ती. त्या सैतानाने मंदिरं फोडली होती आमची. ऐका ऐका, हे हत्तीचं एवढं का कंप्लीट केलं माहिती का? हे पोरांना प्रेरणादायक आहे म्हणून. हत्ती जर बाजारात चालला नाही, हत्ती जर गावात आला ना, तुम्ही त्याच्या पाया पडता का नाही? का पाया पडता? गणेशाचा अवतार आहे म्हणून. सगळीच पाया पडतात का हो? काही कुत्री बी भुकतात का नाही? ऐकताय का पोरांनो? हत्तीसारखं लढायचं, हत्तीसारखं जगायचं. हत्ती अपने मस्ती में, वो किसकी फिकर नाही करता. तो चालला की चाललाच, त्याला काय पडलं नाही कोणाचं. हत्ती गावात आल्यावर लोक पाया पडतात आणि काही कुत्री भुकतात. मला खरं सांगावं, कुत्र्याची आणि हत्तीची भांडणं आहेत का? बरं भांडणं तरी होत्या ना का याची? यांचा काय बांधायला बांध आहे का? अरे हत्ती बरं कुठं कुत्र्यानी भांडणं करायची असतात का? हत्तीने मागं बघितलं तरी टांगा पलटी कुठं फरार होईल. हत्तीने बी काय करायचं, लई कुत्र्या का बघायचंच नाही. लक्षात येते का तुमच्या? लई ट्याव ट्याव करायला लागलं तर एखादं बिस्किट टाकायचं मागास त्याला, तेवढंच. तुम्हाला माहिती आहे का कुत्री का भुकत्यात? कुत्र्याची आणि हत्तीची भांडणं नाहीत, पण हत्तीला बघून जी लोक पाया पडतात ना, त्याची अडचण कुत्र्याला, हे लक्षात घ्या. ज्याला कळलं त्याला हुशार आहे, त्याला नाही कळलं त्यांनी कीर्तन झालं विचारायला या.
खरे नाही, हे लोकांची मनस्थिती अशी झाली आता. ऐका ऐका, झालं कीर्तन, अगदी शेवटाला आलोय बरं का. आणि म्हणून हा ऐसा मस्ती में चालायचं, कोणाची फिकर नाही करायची गड्या. आणि मग तानाजी मालुसरेंनी समशेर हातात घेतली. ए अरे एक वार तू करायचा आणि एक वार मी करणार. हे एकच सिंहगर्जना कोंढाण्यावर झाली. हर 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 महादेवची सिंहगर्जना झाली. सपकन वार झाला, धाडकन पडला, उदयभान बी पडला आणि तान्हा बी पडला. दोघांवर एका क्षणात वार झाला. आणि सूर्याजी मालुसरे धावत, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे धावत उदयभानाकडे गेले आणि तानाजी मालुसरे सूर्याजी मालुसरेला सांगतात, सूर्या कुठं चालला? त्या उदयभानाचा श्वास शिल्लक का बघतो का? ए मराठ्याने केलेला वार फेल जात नसतो, गेलाय त्यो. पेटव गवताची गंध, फडकव भगवा आणि कळू दे माझ्या राजाला. राजा अरे तुमच्या तानानं गड घेतला, पण गड घेत असताना गडाला सिंह मात्र गेला.